शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. सिग्नल तरी मिळाला आहे, वातावरण चांगलं आहे. अमेरिकेतली मार्केट तेजीत होती, त्यामुळे आपलंही मार्केट आज तेजीत राहावं असा एक संकेत मिळाला आहे. आपण आशा करूया की आपलंही मार्केट तेजीत राहील. गिफ्ट निफ्टीनुसार पाहिलं तर 60 पॉईंट निफ्टीमध्ये तेजी, म्हणजे साधारण एक 200 पॉईंट सेन्सेक्स तेजीत राहू शकेल. आज महत्त्वाच्या ज्या बातम्या आहेत त्याच्यामध्ये फुटसी ऑल वर्ल्ड याच्यामध्ये 22 सप्टेंबरपासून काही शेअरचा समावेश होणार आहे. तर ते शेअर कुठले? तर IOB, Anthem Investment, Hexaware Technology, Cholamandalam Finance, Godfrey Phillips, JK Cement, MCX, Narayana Health. तर या शेअरचा सप्टेंबर 22 पासून समावेश होईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आज IDBIच्या बाबतीत आहे. IDBIच्या डायव्हेस्टमेंटबद्दल सगळ्यांना एक कुतूहल आहे. LICला पब्लिक शेअर होल्डरच्या कॅटेगरीमध्ये टाकलं आहे. व्होटिंग राईट्स मर्यादित असतील असं सांगितलं आहे. LIC ची हिस्सेदारी 39% आहे, पण LICला जे अधिकार मिळतील ते टोटल जे व्होटिंग राईट्स आहेत त्याच्या 10% व्होटिंग राईट्स LICला मिळतील. पण बँकेच्या कामकाजात कोणत्याही प्रकारची ढवळाढवळ LICला करता येणार नाही, विशेष अधिकार मिळणार नाहीत, बोर्ड ऑफ डायरेक्टर्समध्ये प्रतिनिधित्वही मिळणार नाही आणि 2 वर्षापर्यंत 15% एवढी हिस्सेदारी त्यांना कमी करावी लागेल. पण अर्थातच आपण 2 दिवसापूर्वी ऐकलं होतं तर डायव्हेस्टमेंटचा मार्ग हळूहळू मोकळा होतोय आणि या वर्षाच्या अखेरपर्यंत डायव्हेस्टमेंट IDBIची होईल. एक IPO शुक्रवारी उघडलाय, आजचा दुसरा दिवस आणि उद्याचा तिसरा. IPO छोटा आहे. अमांता हेल्थकेअर 1 कोटी शेअर्सचाच IPO आहे.
हा IPO 1 सप्टेंबरला उघडून 3 सप्टेंबरला बंद होणार आहे. अमांता हेल्थकेअर 1 सप्टेंबरला ओपन होईल, 3 सप्टेंबरला बंद होईल. ही 1994मध्ये स्थापन झालेली कंपनी आहे. ही स्टराईल लिक्विड प्रोडक्ट्स आणि पेटेंट प्रॉडक्ट्स, वैद्यकीय उपकरणं उत्पादन करते. कंपनी 45 जनरिक प्रॉडक्ट्स तिची आहेत, 320 डिस्ट्रीब्युटर्स आहेत आणि तिची उत्पादनं 19 देशामध्ये रजिस्टर्ड आहेत आणि प्रॉफिट मेकिंग कंपनी आहे. कंपनी छोटीशी आहे, 10 कोटीच तिचं प्रॉफिट आहे, 276 कोटी रेव्हेन्यू आहे, पण तिचं मार्जिन 22%, म्हणजेच मार्जिन तिचं चांगलं आहे. HDFC बँकेच्या बोनसची म्हणजे एकास एक बोनस दिला, याची तारीख 27 ऑगस्ट निश्चित करण्यात आली आहे. सोमानी सिरॅमिक्सचा हरियाणातील प्लांट जो होता तो गॅस सप्लायच्या अडचणीमुळे बंद होता, तर तो प्लांट आता काही प्रमाणात सुरू झाला. Crompton mass premium induction product Toro 24 domestic मार्केटमध्ये त्यांनी लॉन्च केला आहे. RM drip आणि स्प्रिंकलर्स हे एकास 10 म्हणजे एका शेअरचे 10 शेअर होणार आहेत. स्प्लिट केलंय त्यांनी. साईन पोस्टसाठी 67 मेट्रो स्टेशन्स, या स्टेशनसाठी त्यांना एक्सक्लुझिव्ह ॲडव्हर्टायझिंग राईट्स मिळाले. 600 ते 700 कोटी एवढी याच्यातून मिळकत होण्याची शक्यता वर्तवली जाते. ब्रिगेड एंटरप्राइजेसनी 1 million square feet office space आणि 225 रूमच्या 5 स्टार हॉटेलसाठी 7 एकरचा प्लांट चेन्नईमध्ये खरेदी केला आहे. बंगलोरमध्ये 950 कोटी रेव्हेन्यू प्रॉस्पेक्ट असलेलं प्रोजेक्ट त्यांनी जाहीर केलं आहे.
थोडंसं रेट कट होईल या आशेने डॉलर इंडेक्स 97.93 झालाय, पण क्रूडचा भाव मात्र 68वर आलेला आहे. रेलटेलला प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टन्सीसाठी राजस्थाननी 13 कोटीची ऑर्डर दिली आहे. टिटागढ रेलला 91 कोटीची ऑर्डर मिळाली आहे. एरिस लाईफ सायन्स त्यांना 2019 मधल्या एका ब्रँड विकत घेण्यासंबंधित जे डील झालं होतं त्याच्या संबंधात GSTची नोटीस मिळाली आहे. GMR power आणि अर्बन इन्फ्रा हे 3000 कोटी उभे करणार आहेत, त्याच्यासाठी त्यांना परवानगी मिळाली आहे. सिॲटनी OHT Lanka हा तिचा आर्म आहे सिॲटचा, त्यांनी बोर्ड ऑफ इन्व्हेस्टमेंट श्रीलंकाबरोबर एक करार केला आहे आणि हा करार $171 मिलियन एवढ्या गुंतवणुकीसाठी करार करण्यात आला. JSW steel, JSW स्टीलला ओरिसा राज्य सरकारकडून जून 2024 ते जून 2025 या वर्षांसाठी एक त्यांचा ब्लॉक आहे, त्या ब्लॉकमध्ये डिस्पॅच शॉर्टफॉल झालं होतं म्हणून 1472 कोटीची डिमांड नोटीस JSW स्टीलला मिळाली. इंडिगो आणि मॅक्स हेल्थकेअर यांचा सप्टेंबर अखेरपासून निफ्टी 50मध्ये समावेश होणार आहे, तर इंडसइंड बँक आणि हिरो मोटोकॉर्प हे दोन्हीही निफ्टीमधून बाहेर पडते. हा आठवडा एक्सपायरीचा आहे, त्यामुळे आपण या आठवड्यात लक्ष देऊन ट्रेडिंग केलं पाहिजे. उलट सुलट मार्केटमध्ये पोझिशन चालू असते. आता कुठले शेअर तेजीत राहतील, कुठले शेअर मंदीत राहतील हे पाहूया. तेजीमध्ये SJVN, Yes Bank. Yes बँकेला RBIने SMBC 24.99% येस बँकेत स्टेक वाढवू शकते याच्यासाठी RBIने परवानगी दिली आहे आणि हा स्टेक वाढवण्यासाठी एक वर्षाची मुदत दिली आहे, म्हणून येस बँकेत तेजी राहू शकते. महिंद्रा अँड महिंद्रा, त्यांनी जी लॉन्च केलं त्या लॉन्चला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे. Star cement, Godrej property, Coromandel, Mishra Dhatu, Mazagon docks, Divi's, TCS, Infosys, Edelweiss, Bombay stock exchange, BEL, HAL, Indian metal, Asahi India, Ipca. इप्कामध्ये चांगली मुवमेंट शुक्रवारी होती म्हणून Ipca, CEAT, NTPC green, Max financial, BDL, Suzlon, Mastek, Indigo, Inter Arch building, IOB, Chola financial holding, Oberoi, Bajaj finance, Apollo hospital, Brigade, GOCL आणि RCF. Me फर्टिलायझरपैकी RCF एकच दिलाय, पण फर्टिलायझरचा जो GST आहे तो GST कमी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे फर्टिलायझरच्या शेअरमध्ये मुवमेंट येऊ शकेल, तर तुम्ही लक्ष द्या, मी RCF एकच दिला. तर मंदीमध्ये ITC hotel, कारण जेफरीचा रिपोर्ट आहे की ITC हॉटेलचा शेअर महाग झाला आहे, तर 215चं टार्गेट दिलं आहे, म्हणून ITC hotel मंदीत राहू शकतो. तर बरेच शेअर आपण पाहिले. आज मार्केट तेजीत राहू शकेल. ह्या आठवड्यात थोडाफार गोंधळही असू शकेल, कारण ॲडिशनल टॅरिफ भारतीय मालावर लावले जातील, म्हणजे भारतातून जी निर्यात अमेरिकेत होतीये, पण अमेरिकेतलं मार्केट तेजीत राहिल्यामुळे कदाचित भारतीय मार्केटमध्ये ते लोक गुंतवणूक करतील, तर काही काही शेअर जे पडले ते वाढण्याची शक्यता आहे. पण तुम्ही तुमचं व्हॉल्यूम मात्र कमी ठेवा, मार्केटकडे बारकाईने लक्ष द्या आणि तुमच्या पोर्टफोलिओमधले शेअर फायद्यामध्ये असतील तर 50% तरी प्रॉफिट बुक करा, कारण सारख्याच अडचणी येत आहेत आणि मार्केट दोलायमान होत आहे, त्यामुळे आपला प्रॉफिट आपण बुक करणं हे अधिक फायद्याचं ठरेल. बघूया काय काय होत आहे ते. नमस्ते.